जागा जमीन आता महत्त्वाची झाली आहे. त्यामुळे भावकीत वाद होऊन नाती संपायला लागली आहेत अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यातच एक फूट जागेवरून देखील वाद होत असल्याचं अनेकदा समोर आलंय. असं असताना नेरळ शहराजवळील दहिवली तर्फे वरेडी ही ग्रामपंचायत हद्दीत जागेवरील एकाच बांधकामाची वेगवेगळ्या क्षेत्रानं नोंद असल्याचा प्रकार समोर आला आहे. तर असेसमेंटवर करण्यात आलेल्या सह्यांमध्ये देखील घोळ असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केला आहे. गजानन दबडे व कुटुंबाची मौजे मालेगाव इथं सर्वे नंबर 3 हिस्सा नंबर 4 अशी जागा आहे. या जागेत पूर्वी 1996 साली कुक्कुटपालन करण्यासाठी शेड बांधण्यात आली होती. याची रीतसर तेव्हा परवानगी ग्रामपंचायतीनं दिली होती. त्यामध्ये मालमत्ता क्रमांक 496 असा उल्लेख करण्यात आला होता. या जागेवर कौटुंबिक वाद असून त्यावर न्यायालयात देखील खटला सुरू आहे. तेव्हा संबंधित जागेचं असेसमेंट काढण्यासाठी ग्रामपंचायतीत गेलेल्या गजानन दबडे यांना 496 यावर कर आकारणी केलेले दोन असेसमेंट असल्याचं लक्षात आलंय. एकावर 920 चौरस फूट क्षेत्रफळ आहे, मात्र दुसऱ्यावर 380 चौरस फूट क्षेत्र आहे. त्यामुळे दोन असेसमेंट होऊन क्षेत्र कमी झालं कसं, असा प्रश्न तक्रारदार दबडे यांनी विचारला आहे.
आमचा असेसमेंट 496 हा एकच आहे, त्याच्यावरती आमचा क्षेत्र 920 असा आहे. पण आम्ही पंचायतमधून जेव्हा असेसमेंट घ्यायला गेलो तर दुसरा असेसमेंटवरती 380 असा उल्लेख आहे. तर आम्ही विचारलं का आमचा असेसमेंट हा 920 ह्या क्षेत्राचा आहे, तर हा 380 ह्या क्षेत्राचा असेसमेंट कुठला व त्याच्यावरती जे सह्या केल्या त्याच्यावरती आमचा डाऊट आहे. आम्ही हे विचारलं असता मॅडम म्हणाल्या का मी दोनच पेपरवरती सह्या केलेल्या आहेत. आमचा कोर्टामध्ये वाटपाचा दावा चालू आहे. आम्ही 4 भाऊ व एक बहीण त्यांच्या मुली असा वाटपाचा दावा चालू आहे. त्या वाटपाच्या दाव्यामध्ये 3चा 4 हा सर्व नंबर पण आहे. त्या सर्व नंबरमध्ये आमची पोल्ट्री आहे. त्या पोल्ट्रीच्या असेसमेंटवर त्या पोल्ट्रीच्या असेसमेंटचा नंबर 496 असा आहे. त्या 496मध्ये 920 असा त्याचा क्षेत्र आहे. दुसरा सेम टू सेम असेसमेंट 420 त्याच्यावरती 380 असा क्षेत्र आहे व त्या असेसमेंटवरती सह्या केलेला डुप्लिकेट सह्या असा आमचा डाऊट आहे. हां, आम्ही पंचायतमध्ये गेलो असता आम्हाला आमच्याकडे झेरॉक्स प्रत आहे पोल्ट्रीच्या परवान्याची. त्या झेरॉक्स प्रतवर आम्ही ओरिजिनल कॉपी मागण्यासाठी गेलो असता पंचायतला ते आम्हाला बोलतात का आमच्याकडेचं दप्तर गाळ झालेलं आहे, तर ते आम्हाला देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं असेसमेंट पोल्ट्रीचा असेसमेंट 496 असा आहे. ते आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलेलं असताना त्यांनी 920 असा क्षेत्र दिलेला आहे आणि त्याच नंबरचा दुसरा असेसमेंट आम्हाला 380 असा क्षेत्र टाकून दिलेला आहे आणि त्याच्यावरती असणारी सही आम्हाला त्याच्यावरती संशय आहे का ती डुप्लिकेट सही आहे म्हणून.